एस आर ए प्रकल्पाविरोधात वंचित बहुजन आघाडीचा आज महाविराट मोर्चा पार पडतोय. खरं तर पिंपरीच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक चौकापासून हा मोर्चा थेट आता पुण्यातील एस आर ए कार्यालयापर्यंत धडकणार आहे. या मोर्चामध्ये स्वतः प्रकाश आंबेडकर देखील सहभागी होणार आहेत. मात्र त्यापूर्वी जर आपण पाहिलं तर आता हळूहळू या ठिकाणी पक्षाचे कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, ते या ठिकाणी जमायला सुरुवात झालेली आहे. आपल्यासोबत सर्वजित बनसोडे देखील आहेत वंचित बहुजन आघाडीचे. नेमकं त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत कशा पद्धतीचा हा मोर्चा असणार आहे. खरं तर आपण पाहतोय आज एस आर ए कार्यालयावर हा वंचित बहुजन आघाडीचा मोर्चा निघतोय. नेमके काय तुमच्या मागण्या आहेत यामध्ये, काय सांगाल?
याच्यामध्ये आपल्या सर्वांना माहिती आहे की पिंपरी चिंचवड शहरातल्या ज्या शेकडो झोपडपट्ट्या आहेत, अक्षरशः या शहरातल्या लोकांनी तीस चाळीस पन्नास वर्षापूर्वी येऊन इथल्या नापीक जमिनी, अतिशय जंगल दऱ्या कपाऱ्यातल्या जमिनीवर चाळीस चाळीस वर्षांना वास्तव करून त्या जमिनीला राहण्यालायक बनवलं. जेव्हा या जमिनीवर कुणी राहत नव्हतं तेव्हा आता जमिनी राहण्यालायक झाल्या आहेत, त्या जमिनीला मार्केट भाव आलाय. मग त्या लोकांना नियमानुसार शासनाच्या जमिनीवर तीस वर्षापेक्षा जास्त ताबा असेल तर त्याचे सातबारे त्या लोकांच्या नावावर केले पाहिजे, अशा प्रकारची कायद्यात तरतूद असताना इथली एम I D सीचे प्लॉट असतील, प्राधिकरणचे असतील, इथल्या महापालिकेचे असतील, शासकीय जमिनीचे असतील, या जमिनीची मालकी द्यायला सरकार बिलकुल तयार नाही. त्यामुळे सरकारला भूखंडाचं श्रीखंड खायचं आणि श्रीखंड खाणारे बिल्डर कोण आहेत, आमदार कोण आहेत, नगरसेवक कोण आहेत, हे आम्हाला सगळं चांगलं माहिती आहे. म्हणून शासनाचा डोळा हा जमिनीवर आहे. मग वक्फ बोर्डाच्या माध्यमातून मुसलमानांच्या नऊ लाख चाळीस हजार एकर जमिनीवर जसा त्यांचा डोळा आहे, तसाच हा गोरगरिबांनी बसवलेल्या जमिनीवर शासनाचा डोळा आहे, आमदार, खासदार, मंत्र्यांचा, बिल्डरांचा, अधिकाऱ्यांचा आहे. म्हणून वंचित बहुजन आघाडीची ही मूळ भूमिका आहे की तुम्ही लोकांना आहे त्या जमिनीवर घरं बांधून द्या, पण यांनी बिल्डरांच्या घशामध्ये या जमिनी घातलेल्या आहेत आणि इथं टी डी आरच्या माध्यमातून त्यांना तीन पट जास्तीचा पैसा देऊन इथं सगळा काळा बाजार केला गेलेला आहे. या शहरात जवळपास पस्तीस हजाराच्या आसपास झोपडपट्टी धारक आहेत, त्यातले पंधरा ते सोळा हजार त्यांनी अपात्र बनवलेले आहेत. अडीच लाखाचं सशुल्क लावलेलं आहे. ज्या लोकांचा प्रचंड विरोध आहे त्यांचा विरोध मोडीत काढायचा, या वस्त्यांमध्ये निवडणुका लावायच्या. रावेत सारख्या ठिकाणी जिथं झोपडपट्टीच नाहीये असा बारा एकरचा भूखंड बोगस झोपडपट्टी दाखवून कमीत कमी दोन ते तीन हजार कोटीचा प्रोजेक्ट कोण उभा करतोय? त्याचे सगळे नकाब बाहेर पडलेले आहेत. एका एका झोपडीला, एका घराला बांधायला चौतीस लाख रुपयाचा टी डी आर का देतं सरकार? असे अनेक प्रश्न आहेत. आम्हाला सरकारी घर बांधण्यासाठी तुमच्याकडे एक लाख वीस हजार किंवा दोन लाखाच्या पेक्षा तुमच्याकडे पैसा नाहीये. इंदिरा आवास योजना असेल, रमाई आवास योजना असेल, शबरी आवास योजना असेल, ज्या शासकीय आवास योजना आहेत त्याला तुम्ही दोन आणि अडीच लाखाच्या वर एक रुपया द्यायला तयार नाहीत, पण बिल्डरला मात्र एस आर एच्या माध्यमातून तुम्ही पस्तीस पस्तीस लाख रुपये एक खोली बांधायला कसे काय देता?
हा आमचा प्रश्न आहे. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आम्ही सगळ्या लोकांना एवढंच सांगू इच्छितो की भारताच्या संविधानामध्ये article twenty one right to life आहे, आर्टिकल ट्वेंटी वन मध्ये राईट टू शेल्टर आहे. हा फंडामेंटल राईट आहे. प्रत्येक माणसाला सन्मानजनक घर दिलं पाहिजे की बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानात केलेली तरतूद आहे. कोणत्या आमदाराचे, नगरसेवकाचे, बिल्डराचे उपकार नाही आहेत. या शहरातल्या नागरिकांना असं वाटतं हे बिल्डरनं मला घर दिलं, नगरसेवक तुंतुन वाजितो, आमदार तुंतुन वाजितो. लाज वाटली पाहिजे तुम्हाला. हे तुम्ही दिलेले घर नाही आहेत, ही तुम्हाला चापकाचे फटके मारून बाबासाहेब आंबेडकरांनी कायद्यात तरतूद बनवलेली आहे. ही बाबासाहेब आंबेडकरांच्या उपकारातून आलेले घर आहेत, पण त्याचं श्रेय लाटण्याचं काम इथले आमदार, इथले नगरसेवक आणि बिल्डर अधिकारी करतायत. त्यांचे नकाब आम्ही जनतेच्या दरबारात फाडू आणि जनतेला सुद्धा आमचं सांगणं आहे, हे उपकार भारतीय संविधानाचे आहेत, हे उपकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आहेत, कोणत्या आमदार खासदाराचे ते उपकार नाहीयेत, कोणत्या मंत्र्याचे ते उपकार नाहीयेत. घर हे फंडामेंटल राईट आहे म्हणून कायदा बनलेला आहे. जमीन कलेक्टर जमीन ही या इथल्या झोपडपट्टी धारकांना देतो, बिल्डरला जमीन दिली जात नाही. बिल्डरांनी, नगरसेवकांनी, आमदारांनी या शहरात हायदोस घातलेला आहे. अठ्याहत्तर प्रकल्प आहेत, एका एका प्रकल्पामध्ये बोगस लोकांच्या याद्या आमच्याकडे आहेत, मेलेल्या लोकांच्या याद्या आमच्याकडे आहेत. अतिशय भयानक भोंगळ कारभार आहे. त्याचे नकाब श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आज एस आर एच्या कार्यालयाच्या समोर फाडणार आहेत. मी एवढंच या निमित्तानं सांगेल आणि त्या सगळ्या लोकांना माझी विनंती आहे की आपण कृपया या युद्धात सहभागी व्हा. या शहरातल्या लाखो लोकांना तेहतीस स्क्वेअर फुटाच्या तेहतीस तीनशे स्क्वेअर फुटाच्या डब्यामध्ये कोंबायचं आणि त्यांना गुदमरून जगायला भाग पाडायचं. तुम्हाला लाज वाटली पाहिजे. सन्मानाच्या घरासाठी कमीत कमी साडेचारशे स्क्वेअर फुटाचं घर द्यायची तुम्हाला काय लाज आहे? बिल्डरला तुम्ही जमिनी देता पण साडेचारशे स्क्वेअर फुटाचं घर द्यायला ते तयार नाहीयेत. आमचा या तीनशे स्क्वेअर फुटालाही विरोध आहे, आमचा या भूखंडाच्या नावाखाली बिल्डरांच्या दलालीला आमचा विरोध आहे. म्हणून वंचित बहुजन आघाडी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर पुणे आणि पिंपरी या दोन्ही शहरातल्या हजारो लोकांना सन्मानाचं घर भेटावं यासाठी ही लढाई आहे. कोणालाही अपात्र करू नये, सरसकट सगळी लोक पात्र करावी आणि ज्यांना एस आर ए नको आहे तिथं जबरदस्ती करून, गुंडगर्दी करून त्यांच्या लोकांच्या सहमत्या घेणं तत्काळ थांबवा, नाही तर वंचित बहुजन आघाडी अशा सगळ्या गुंडांना जेलमध्ये डांबल्याशिवाय राहणार नाही. जय भीम.
आपण पाहतोय हजारोच्या संख्येने पुण्यातील आणि पिंपरी चिंचवडमधील जे वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते, पदाधिकारी आहेत ते आज एस आर एच्या ऑफिसवर धडकणार आहेत. नेमकं काय त्या ठिकाणी भूमिका तुम्ही घेणार आहात? प्रकाश आंबेडकर देखील त्या ठिकाणी येणार आहेत. एस आर एच्या ऑफिसवर तुम्ही धडकणार आहात, नेमकी काय भूमिका असणार आहे, काय मागणार?
आम्ही भूमिका आमच्या तीन चार आहे. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांशी चर्चा करून त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा मोर्चा आहे.
त्यामुळे साहेबांनी जी आम्हाला गाईडलाईन दिलेली आहे ती साहेबांजवळ उपलब्ध आहे. मूळ पात्र कशाच्या आधारावर केले जातात, अपात्र कशाच्या आधारावर केले जातात, सशुल्क कशाच्या आधारावर केले जातात आणि एवढ्या मोठ्या जमिनी म्हणजे चौदा चौदा वीस वीस एकरचे भूखंड आहेत, पण जमिनीमध्ये एक मुंबई आणि ठाण्यामध्ये स्लमचे इलाके आणि सेलचे इलाके असतात. इथं टी डी आर सिस्टीम आहे आणि इथं प्रत्येक घरामध्ये जो भ्रष्टाचार आहे, आमचं म्हणणं आहे की लोक अज्ञानी आहेत, इथं राहतात ते, ती झोपडीच त्यांचा पुरावा आहे. भले त्यांच्याकडे घरपट्टी नसेल, नळपट्टी नसेल, लाईट बिल नसेल, आधार कार्ड नसेल, अज्ञानी आणि गरीब लोकांना तुम्ही पुरावे मागता, ते बिचारे तीस तीस चाळीस चाळीस वर्षांना तिथं राहतात, त्यामुळे काही लोकांकडे कागदपत्र नसतील. मग त्या लोकांना तुम्ही अपात्र करून त्यांच्याकडून अडीच लाख रुपये घ्यायचं जे षडयंत्र आखलेलं आहे, कशासाठी या गरीब लोकांकडून घेताय तुम्ही? जेव्हा की सरकार हा पैसा बिल्डरचा नाहीये, की आपल्या सगळ्या शहरात जे चुकीचा समज पसरलेला आहे, सरकारचा पैसा आहे. एक रुपया कोणत्या बिल्डरला, आमदाराला, नगरसेवकाला माझं आव्हान आहे की तुझ्या मायनन बापानं काय खुरपायला निंदायला दोन पैसे आणलेत का? तुझे पैसे आहेत का? तू काय उपकारासारख्या लोकांना घर देतो, मी तुला घर देतो, दोन देतो, चार देतो, हे तुमचे पैसे आहेत का? हा पैसा शासनाचा आहे. फक्त शासनानं नालायक धोरण अवलंबलेलं आहे. या बिल्डरांना टेंडर द्यायचं आणि वर्षभरानंतर यांना टी डी आर द्यायचं. शासन यांना तीन पट पैसे देत आहे. त्यामुळे पैसा एकाही बिल्डरचा आणि नगरसेवकाचा नाहीये, आमदाराचा नाहीये. त्यामुळे या शहरातले आमदार अण्णा बनसोडे, या शहरातले आमदार महेश लांडगे आणि तो शंकर जगताप आणि त्यांचे बगलबच्चे नगरसेवक, सगळ्यांना आमचा इशारा आहे, लोकांना घर देतो म्हणून उपकाराची भाषा बोलू नका. हे तुमचे पैसे नाही आहेत, हे शासनाचे पैसे आहेत, भारतीय संविधानाचे पैसे आहेत. घर देतो म्हणून लोकांना उपकार केल्यासारखी भाषा बोलता, दादागिरी करता, हे आम्ही बिलकुल चालू देणार नाही. हे घरं भारतीय संविधानाच्या अंतर्गत आलेली आहेत, याचं जनतेनंही भान ठेवावं, ही आमची याच्यातून भूमिका आहे. अपात्र जे केले गेलेले आहे, दोन हजार एकच्या आधीचे पुरावे, दोन हजार अकराच्या आधीचे पुरावे आणि आता दोन हजार पंचवीस पर्यंतचे सरसकट सगळ्यांना पात्र करा आणि सशुल्कच्या नावाखाली अडीच लाख रुपये घेणं बंद करा. आणि दोन चार पाच हजाराचा जो रेंट दिला जातो हा तोंडाला पानं पुसली जातात. आज मार्केटमध्ये वन बी एच के चा रेंट किती आहे? बारा हजार पंधरा हजाराच्या खाली वन बी एच के चा फ्लॅट नाही आहे पिंपरी चिंचवड शहरात. आणि तुम्ही त्या नागरिकांना पाच हजार रुपये रेंट देता. त्या नागरिकांना याची काहीतरी शरम वाटली पाहिजे. कशासाठी तुम्ही हे पाच हजार रुपये घेताय? बिल्डरांना आमचं म्हणणं आहे की प्रत्येक नागरिकाला जोपर्यंत एस आर एचा प्रोजेक्ट उभा होत नाही तोपर्यंत तुम्ही पंधरा पंधरा हजाराचा महिन्याचा रेंट दिला पाहिजे. पण तुम्ही इथं काहीतरी ते पत्र्याचे तंबू ठोकायचे आणि लोकांना त्या तंबूत घालायचं. अरे नियम आहेत शासनाचे, त्या नियमाचा डावलून जे काही केलं जात आहे त्याला आमचा विरोध आहे. बाळासाहेब आंबेडकर याच्याही पेक्षा अजून व्यापक भूमिका त्या ठिकाणी मांडतील असं मला वाटतं. जय भीम.